हॅलो, हे बघा, चला आता लगेचच सगळ्यांनी आज या ठिकाणी रात्री भरपूर पाऊस झाल्या कारणामुळं आजची कीर्तनाची सेवा आतमध्ये आश्रमाच्या पत्र्याच्या शेडमध्येच होणार आहे, म्हणून त्या ठिकाणी सगळ्यांनी आतमध्ये जाऊन बसायचं आहे. आता लगेचच कीर्तनाला सुरुवात होणार आहे. वरती सगळे पुरुष मंडळी बसतील, माता महिलांनी खाली बसायचं, इतर पुरुष मंडळीला ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसायचं आहे. अवघ्या एक पाच ते दहा मिनिटांमध्ये कीर्तनाला सुरुवात होणार आहे, तरी सगळ्यांनी आता आश्रमामध्ये चालायचं आहे. हॅलो, हे बघा, आता या ठिकाणी आपली दिंडी प्रदक्षिणा, आपल्या आश्रमाची प्रदक्षिणा झालेली आहे. आता या ठिकाणी मूर्तीसाठी फक्त इथे एक चार पाच जण, पाच सात आठ जण माणसं थांबतील. मूर्ती कुठे ठेवायची कुठे नाही देवबाप्पा सांगतील त्या पद्धतीनं. बाकीच्या सगळ्या मंडळीला विनंती की आपण सगळ्यांनी आश्रमामध्ये जायचं आहे. आणि कृपया बघा, सगळे हात जोडून विनंती किंवा आपल्या आपल्या मोटरसायकल काढून घ्या. सगळ्यांनी मंडप पण चला आता सगळेजण. हे बघा, पत्र्याच्या शेडमध्ये सगळे पुरुष मंडळी बसणार आहे, माता माऊल्यांनी खाली बसून घ्या. आणि सगळ्याला हात जोडून विनंती की आपल्याला कीर्तन झाल्याच्या नंतर जेवणासाठी आपलं जे सप्ताहाचं प्रांगण आहे त्या सप्ताहाच्या प्रांगणामध्ये भोजन करायचं आहे, महाप्रसाद घ्यायचा आहे. म्हणून ज्याच्या कोणाच्या गाड्या असतील, मोटरसायकल असेल, सगळ्याला हात जोडून विनंती की त्यांनी फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असतील, त्यांनी आपण जे समोर जे खाली आपलं झुणका भाकर केंद्र असतं, पाण्याचे टँकर असते, त्या ठिकाणी सगळ्यांनी गाड्या नेऊन लावायच्या आहे. सगळ्यांनी आपापली गाडी त्या ठिकाणी कुणी नेऊ नका. या आपल्या जे सप्ताहाचं जे प्रांगण आहे त्या सप्ताहाच्या प्रांगणामध्ये कोणी लावायचं नाही. सगळ्याला विनंती व सगळ्याला आपापल्या गाड्या बाहेर लावा फक्त खाली, कारण की कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसादासाठी आपण सगळेजण याच पटांगणामध्ये येणार आहे. हे बघा, ज्यांनी कुणी धान्य आणलं असेल.